नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी पोचमपल्लीच्या काही साड्या घेऊन आलोय आणि सुंदर अशा साड्या तुम्हाला शिवशाही पैठणीच्या मुंबई दादर शाखेमध्ये मिळणार आहे. तर ह्या सर्व हँडलूम साड्या आहेत आणि दिसायला एकदम सुंदर हस्तकला. तर त्याचा पदर बघा तुम्ही, कॉन्ट्रास्टमध्ये आहे आणि बॉर्डरही कॉन्ट्रास्टमध्ये आहे. तर त्याचं वर्क एकदम सुंदर असं. या साड्यामध्ये भरपूर प्रकारात तुम्हाला वर्क बघायला मिळून जाईल, म्हणजे डिझाईन्स बघायला मिळून जाईल. डाळिंबी रेड असा कॉम्बिनेशन आहे. पॅरेट ग्रीनला पण तसंच काहीसं कॉम्बिनेशन आहे. हे कॉम्बिनेशन एकदम युनिक आहे. नेसल्यावर जो फील येतो अंगावर एकदम भारी असा. हा ग्रीनला रेड बघा, सुंदर अशी साडी. यामध्ये अजून एक कलर कॉम्बिनेशन बघा. याची बॉर्डर वन साईड मोठी, एक साईड छोटी अशी आहे. ब्ल्यूला गोल्डन बॉर्डर. सुंदर सुंदर डिझाईनमध्ये पोचमपल्ली साड्या आहेत आणि बजेटमध्ये आहे. तर शिवशाही पैठणीच्या मुंबई ब्रँचला नक्की भेट द्या. तुम्हाला फक्त या साड्या नाही तर मेन्समध्ये तुम्हाला कुर्तीज, शेरवानी आणि घागरेसुद्धा बघायला मिळणार आहे लेडीजमध्ये. तर कलेक्शन कसं वाटलं कमेंट नक्की करा आणि एकदा शॉपला नक्की भेट द्या. धन्यवाद.